नमस्कार. आज आपण प्रसिद्ध लेखक वि स खांडेकर यांची अप्रतिम अशी अमृतवेल ही कादंबरी ऐकणार आहोत. बंगल्याच्या पायऱ्यावरच नंदाला पार्वती भेटली. वसुंधरा अजून उठली नाही हे पार्वतीकडूनच नंदाला समजले. तिला मोठे नवल वाटले. तिच्या मनात आले, कदाचित कालच्या प्रवासामुळे आणि दगदगीमुळे जागी होऊनही ती अंथरुणातच पडून राहिली असेल. नाहीतरी श्रीमंतांची घड्याळे शोभेपुरतीच असतात. पाऊल न वाजवता नंदा शयनगृहात आली. वसुंधरेच्या पलंगापाशी जाऊन उभी राहिली. मधुरीसाठी मुंबईवरून आणलेली बाहुली टकमक टकमक बघत वसूच्या कुशीत विसावली होती. स्वतःशीच खेळत पडलेल्या एखाद्या बाळासारखी. ती बाहुली पाहून नंदाला मोठे हसू आले. वसूच्या या नादिष्टपणाचा अर्थ काय? तिला मुलांची फार हौस आहे का की नाही? नऊ वाजून गेले तरी वसुंधरा गाढ झोपलेलीच होती. मात्र तिचे मिटलेले डोळे की कदाचित सुजल्यासारखे दिसत होते. म्हणजे वसू रात्रभर मनातल्या मनात कुढत आणि रडत बसली होती की काय? वसूच्या उशीलगतच्या टेबलाकडे नंदाची दृष्टी गेली. कसली तरी औषधाची बाटली दिसत होती तिथे टेबलाजवळ. नंदा टेबलाजवळ जाऊन नंदाने ती पाहिली. झोपेच्या गोळ्यांची बाटली होती ती. नंदा मनात चरकली. देवदत्ताचे मघाचे उद्गारही तिला आठवले. किती विचित्र होते ते. मनुष्य सुखाने जगू शकतो तो धुंदीतच. मग ती धुंदी कसलीही असो. त्या उद्गाराचा आणि या झोपेच्या गोळ्यांचा काही संबंध असेल का? का हे दोघेही असे एकाकी, दुःखी जिणे का जगत आहेत? सारा दिवस नंदा नकळत देवदत्ताचाच विचार करत राहिली. मध्येच एक विचित्र कल्पना एका हाताने गुदगुल्या करीत आणि दुसऱ्या हाताने चिमटे काढीत तिच्या मनाशी खेळू लागली. शेखरच्या आधी देवदत्त आपल्या आयुष्यात आला असता तर? या कल्पनेचा तिला राग येत होता. पण तिला बाहेर ढकलून मनाची दारे बंद करून घेण्याचे सामर्थ्य मात्र तिच्या अंगी नव्हते. देवदत्ताविषयी या पहिल्या भेटीतच इतकी आपुलकी आपल्या मनात का निर्माण व्हावी? तो दुःखी आहे म्हणून? का एका का एक बुद्धिमान तरुणाविषयीची ही करुणा आहे? की आपल्या वेड्या मनाचा तिला राग येत होता? हा हा म्हणता नंदेची मधुरीशी घट्टी जमली.
फार घट्टे. पोर तशी लागवी होती. मावशी, मावशी, मावशी करत ती नंदाभोवती दिवसभर पिंगा घालू लागली. नाना प्रकारच्या बालसुलभ शंका विचारू लागली. लाल कांद्याचा पांढरा कांदा कसा होतो या तिच्या प्रश्नाने तर नंदाला निरुत्तर केले. लगेच नापास, नापास असे म्हणून मधुरा आपल्या नाजूक हाताने टाळ्या पिटू लागली. ते दृश्य इतके लोभसवाणे होते की तिचा पापा घेण्याकरिता नंदाने तिला जवळ ओढले. मधुरेने तो लगेच पुसून काढला. फुरगुटून ती म्हणाली, आम्ही काय आता लहान आहोत पापा घ्यायला. तिचे ते तांबड्या कांद्याचे कोडे दुसऱ्या दिवशी उलगडले. एरवी उशिरा उठणारी मधुरा सूर्योदयाच्या आधीच जागी झाली. नंदाचा हात धरून ओढीत तिने तिला बागेत आणले. पूर्वेकडे दिसणाऱ्या तांबड्या लाल सूर्याकडे बोट दाखवीत ती म्हणाली, ए मावशी, ए मावशी, तो बघ तांबडा कांदा. मग तशीच टक लावून बघत ती उभी राहिली. थोड्या वेळाने ते बिंब पांढरेशुभ्र झाले. लगेच मधुरा उद्गारली, कांदा पांढरा झाला, कांदा पांढरा झाला. मधुरेच्या कल्पनेचे हे स्वैर नर्तन रात्रंदिवस चालू असे. एके दिवशी तिने नंदाला विचारले, मावशी, आभाळाच्या झाडाचं मूळ कुठं असतं गं? नंदाने तिला शरणचिठ्ठी दिली. या पाच वर्षाच्या चिमुरडीला आभाळ झाडासारखे का वाटावे हे काही केल्या तिच्या लक्षात येईना. एक दोन दिवस असेच गेले. तिसऱ्या दिवशी रात्र झाल्यावर मधुरा नंदाला घेऊन बागेत गेली. वर चमचमणाऱ्या चांदण्याकडे बोट दाखवीत ती म्हणाली, मावशी, आभाळाच्या झाडावरची ही फुलं बघ. मग बागेतल्या प्राजक्ताकडे बोट दाखवत ती म्हणाली, हे झाड हलव म्हणजे किती किती फुलं खाली पडतील. आभाळाचं हे झाड हलव की तू, म्हणजे खूप खूप चांदण्या खाल्या पडतील खाली पडतील. मग त्या घेऊन मी खेळत बसेन. तिचे हे बोलणे ऐकून नंदाला आठवण झाली ती देवदत्ताची. मधुरा इतकी हुशार होती, पण ठोकळ्याचा बंगला करायला बसवलं की तिचा हा सारा तल्लखपणा नाहीसा होई. कुठलातरी ठोकळा भलत्याच ठिकाणी ती ठेवायची. नंदाने तिला तीन चारदा नीट बंगला रचून दाखवला, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. असे का होते हे शोधून काढण्यासाठी नंदा तिच्या खानपट्टीला बसली. तेव्हा मधुरा म्हणाली, मी नाही हो बंगला बांधणार. तो बांधला ना तोल तोल तो लाक्षशील राहिला त्यात. तिच्या या विचित्र बोलण्याचा अर्थ नंदाला तीन चार दिवसांनी कळाला.
ती रोज उजळताच उठे, चहा घेऊन लायब्ररीत जाई. पूर्वी न पाहिलेली पुस्तके चाळीत बसे. एखादे दुसरे वाचायला घेऊनही येई. एके दिवशी ती जरा उशिरा उठली. चहा घेऊन लायब्ररीकडे निघाली. याच वेळी मधुरा जागी होऊन व्हरांड्यात आली होती. नंदा कुठे जात आहे हे दिसताच ती ओरडली, "मावशी, मावशी, तिकडे जाऊ नको. " नंदा एकदम थांबली. मधुरा धावत धावत तिच्याजवळ आली आणि भयभीत दृष्टीने इकडेतिकडे पाहात म्हणाली, "तिकडे जाऊ नकोस हं मावशी. " "का गं? " "एक राक्षस राहतो तिथे. तो ठार मारून टाकेल तुला बंदुकीने. " मधुरेच्या स्वैर कल्पनेचे हे नवे उडाण असावे असे वाटून नंदाने हसत विचारले, "त्या राक्षसाचं नाव काय, ठाऊक आहे तुला? " मधुरेने होकारार्थी मान हलवली. पण तिच्या तोंडातून शब्द फुटेना. तिच्या हातांना कंप सुटला. मुद्रा एकदम पांढरीफटक झाली. नंदाच्या हाता नंदाच्या हातातला तिचा हात घामेजला. विलासपूरला आल्यापासून तिला फिट आली नव्हती. ही फिट येण्याआधीची पूर्वचिन्हे आहेत हे ओळखून नंदा तिला उचलून आत नेणार होती. पण मधुरेच्या हाताचा कंप हळूहळू थांबला. तिचा चेहरा थोडा उजळला. नंदाला वाकवून तिच्या कानात कुजबुजत ती म्हणाली. "कुणाला सांगू नकोस हं मावशी. त्या राक्षसाचं नाव आहे भाईसाहेब. " "भाईसाहेब? भाईसाहेब कोण? " "माझे बाबा. आई देवदत्त म्हणते ना त्यांना. रात्री अंथरुणावर पडल्यावर नंदा मधुरेच्या या उद्गाराचा विचार करू लागली. देवदत्तांना राक्षस म्हणायला कोणी शिकवले? वसुंधरेने का? तिने असे भोगले आहे तरी काय? वसुंधरेच्या विचित्र वागणुकीमुळे या प्रश्नांची उत्तरे मिळणेही शक्य नव्हते. विलासपूरला गेल्यावर आपण दोघी मनमोकळेपणाने गप्पागोष्टी करू. सकाळ संध्याकाळ फिरायला जाऊ. चंदनगडाची सहल करू असे वसुंधरा मुंबईत म्हणाली होती. पण इथे आल्यावर मुंबईतली वसू पार बदलून गेली होती. एखाद्या जादूगाराने माणसाची दगडी पुतळी करावी तशी ती झाली आहे. ती नऊ वाजता उठे. उदास मुद्रेने, जड पावलाने आणि अबोलपणाने तिचा सारा कार्यक्रम सुरू होई. चहाच्या व जेवणाच्या वेळा सोडल्या तर सारा दिवस वरच्या छताकडे टक लावून पाहात ती पलंगावर पडून राही. "तुला बरं वाटत नाही का? काही वाचून दाखवू? " असे नंदा अधूनमधून मोठ्या मायेने विचारी. कपाळाला आट्या घालून वसुंधरा उत्तर देई, "पुस्तकं बघितली ना की माझ्या तळपायाची आग मस्तकाला जाते. सारी मेली खोटारडी. त्यातलं प्रेम खोटं, सुख खोटं, सारं सारं सिनेमासारखं खोटं. शकुंतला लिहिणारा तो कालिदास मला भेटायला हवा एकदा. त्याला असा फैलावर घेणार आहे मी.
वसूचे असले बोलणे ऐकले की तिच्या विचित्र वागणुकीकडे आणि वागणुकीचे कोडे अधिकच गुंतागुंतीचे होई. श्रीमंताच्या घरी कान असून ऐकायचे नसते आणि डोळे असून पाहायचे नसते आणि तोंड असूनही बोलायचे नसते हे नंदा जाणत होती. भोवताली वावरणाऱ्या नोकराचाकरांशी ती कामापुरते बोले. त्यांच्या आपापसातल्या कुजबुजीकडे ती सहसा लक्ष देत नसे. मात्र या अलिप्तपणा अलिप्तपणातूनही जे काही तिच्या कानी पडे त्यामुळे देवदत्त आणि वसुंधरा यांच्यातल्या दुराव्यासंबंधी तिच्या मनात अधिकच गोंधळ होई. गालिचा विणायला बसावे आणि गोधडी तयार व्हावी तसा तिच्या साऱ्या तर्काचा शेवट होई. एके दिवशी तर हा अनुभव तिला फार तीव्रतेने आला. लायब्ररीतून आणलेली पुस्तकं चाळीत ती व्हरांड्यात बसली होती. आज मधुरीचे केस कापायचे होते. जहागीरदाराचा पिढीजात म्हातारा कारागीर मुंबईला जाऊन नव्या फॅशनी शिकून आलेल्या आपल्या नातवासह या कामगिरीवर आला होता. ताईसाहेब अजून उठल्या नसल्यामुळे पलीकडेच ते दोघे गप्पा मारीत आपला वेळ घालवीत होते. म्हाताऱ्याच्या बोलण्यातले थोरले सरकार हे शब्द नंदाच्या कानावर पडले तेव्हा कुठे तिचे लक्ष त्यांच्या गप्पांकडे गेले. हातघाईच्या लढाईत जय मिळवून आलेल्या शूर वीराप्रमाणे थोरल्या सावकाराची दाढी आपण झोपेतच कशी केली हे बुड्डेबाबा तिखटमीठ लावून सांगत होते. दौलत, तुझ्यासारखा कारागीर विलायतेत जन्माला यायला हवा होता. व्हिक्टोरिया राणीनं तुझ्याकडं केस कापून घेतले असते असे सर्टिफिकेट देऊन थोरल्या सरकाराने आपली पाठ कशी थोपटली याचे आजोबांनी मोठ्या रसाळपणाने वर्णन केले तेव्हा नंदाची खूप करमणूक झाली. ती त्यांचे बोलणे लक्षपूर्वक ऐकू लागली. त्या वृद्धांच्या त्या वृद्धाचा ओघ हळूहळू थोरल्या सरकाराच्या देवभक्तीकडे वळला. हिमालयातून त्याने आणलेले गुरू किती तेजःपुंज होते, त्यांची दाढी किती काळी कुळकुळीत होती, ते आपल्या मंत्राने मेलेली फुलपाखरे कशी जिवंत करीत असत, ते काही वर्षांनी कसे बेपत्ता झाले, सरकाराने त्या दुःखाने चंदनगडच्या गहारगडावरून उडी टाकून कसा जीव दिला वगैरे वगैरे गोष्टी चविष्टपणाने सांगून आजोबांनी शेवटी भाष्य केले, थोरल्या सरकाराने जीव दिला नाही? ही शाप खोटी गोष्ट आहे. त्यासनी न्यायला विमान आलं असावं तुकोबागत. हे सारं ऐकताना नंदाची हसून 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 मुरगुंडी वळली.
पण देवदत्त आणि वसुंधरा यांच्या वैमनस्यातील रहस्याचा जो शोध ती करीत होती तो मात्र तिला अधिक कठीण वाटू लागला. एक निराळेच विचारचक्र तिथे सुरू झाले. चंदनगडच्या घारकड्यावरून देवदत्ताच्या वडिलांनी उडी टाकून आत्महत्या केली ती का? हिमालयातून आणलेला गुरू बेपत्ता झाला म्हणून? का त्यांना वेडबीड लागले होते? या घराण्यात अनुवंशिक वेड तर नाही ना? देवदत्ताचे बोलणे ऐकताना एकदोनदा या संशयाची पुसट सावली तिच्या मनावर पडून गेली होती. आता ती शंका तिच्या मनात पुन्हा मूळ धरू लागली. देवदत्त कितीही रसिक आणि उमदा असला तरी अधूनमधून त्यालाही अनुवंशिक वेडाची लहर येत असावी. कदाचित मधुरेच्या फिट्सचाही या गोष्टीशीच संबंध असला पाहिजे. नवऱ्याच्या वेडापायी वसूने काय काय छळवास सोसला असेल तो तिचा तिलाच माहिती. या छळामुळेच कातावून मधुरेच्या समोर देवदत्ताला उद्देशून राक्षस हा शब्द वसूने अनेकदा उच्चारला असला पाहिजे. त्याशिवाय का त्या बाळजीवाने जन्मदात्या पित्याची अशी धास्ती घेतली असेल? या विचारचक्राचे भ्रमण शेवटी थांबत या विचारचक्राचे भ्रमण शेवटी थांबत असे ते एका प्रश्नचिन्हापाशी. प्रीतीचा अर्थ काय? देवदत्ताला वसुंधरा आवडली म्हणजे तिचे रूप आणि गळा आवडला. वसुंधरेला देवदत्त पसंत पडला म्हणजे त्याचे रूप आणि श्रीमंती तिला आवडली. या आवडीच्या पोटी हे लग्न झालं. मग त्या वेळची ती ओढ, ती आवड, सर्वस्वाचे दान करण्याची ती भावना हे सारे आज कुठे गेले? का वसूचे प्रेम फक्त देवदत्ताच्या श्रीमंतीवर होते आणि त्याचे केवळ वसूच्या रूपावर, तिच्या गळ्याच्या गोडव्यावर होते? खेळणे मिळेपर्यंतच लहान मुलांना ते हवेहवेसे वाटते. ते मिळाले की त्याची मोडतोड करायला ते कमी करत नाहीत. प्रेम हे असेच एक खेळणे आहे का? वसुंधरा आणि देवदत्त, सावित्री व सत्यवान, हॅम्लेटची आई आणि तिचा पती, किती भिन्न भिन्न तऱ्हांची ही जोडपी. ही माणसे प्रथम एकत्र आली ती एकमेकांच्या आयुष्यात स्वर्ग निर्माण करण्यासाठी. पण प्रत्येक जोडप्याचे प्रेम ही दुसऱ्या कोणाही जोडप्याच्या अनुभवाशी न जुळणारी नवलकथा असते काय?
वसुंधरा जहागीरदारीण झाली हे तिचे सुदैव का दुर्दैव? तिच्या लग्नाला उणीपुरी सहा वर्षे झाली असतील. पण एवढ्यात देवदत्तांना ती डोळ्यासमोर नकोशी व्हावी? त्यांचे प्रेम असे सुकून जावे? उन्हातल्या नद्या आटतात तशा हिवाळ्यात त्या गोठून जातात, पण समुद्र कधीच आटत नाही, कधीच गोठत नाही. या विचारचक्रातून मधूनच एक प्रश्न एखाद्या काट्यासारखा तिच्या मनात सरू लागे. शेखरला आयुष्य लाभले असते तर आपला संसारही असाच कोमेजला असता का? स्त्री-पुरुषांच्या प्रीतीला सृष्टीने भुंगरपणाचा शापच दिला आहे का? का प्रीती हा जुगार आहे? या जुगारात जीत होते कुणाची? का या जुगारात दोघांचेही दिवाळे निघते? शेखरच्या स्मृती स्मृतीविषयीची स्वतःची मनाची प्रतिक्रिया पाहून तिचे तिलाच नवल वाटू लागले. त्यांच्या मृत्यूची वार्ता ऐकल्यापासून अशी एकही रात्र गेली नव्हती की ज्या रात्री तिची उशी आसवांनी ओली झाली नव्हती. पण विलासपूरला आल्यापासून तिच्या डोळ्यांचा हा पावसाळा संपला. नकळत जखमेने खपली धरली. देवदत्त, वसुंधरा आणि मधुरा यांच्या सुखदुःखात तिचे मन गुंतून गेले. नकळत भूतकाळाचा तिला विसर पडू लागला. विलासपूरला आल्यापासून जणू काही ती धुक्यात वावरत होती. त्या धुक्याने भूतकाळ जसा दिसेनासा झाला होता तसे भविष्याचे अंधुक दर्शन होणेही शक्य नव्हते. मात्र अधूनमधून सोनेरी ऊन चोरपावलांनी तिच्या मनात प्रवेश करी. नाचऱ्या झऱ्याप्रमाणे चालणारी मधुरीची बडबड ऐकताना, नवनव्या अलंकाराप्रमाणे वाटणारी देवदत्ताच्या लायब्ररीतली पुस्तके हाताळताना आणि तिथे गेले की घुंगराळा वाजवणाऱ्या बाळाप्रमाणे छुमछुम करीत तिच्याकडे येणाऱ्या चंचलला कुरवाळताना या सोनेरी उन्हाचा साक्षात्कार तिला होई. चंचलच्या मुक्या प्रेमाने तर ती गहिवरून जाई. तिच्या मनात येई, हे सारे जग असेच निष्पाप निष्पाप असते तर? तर किती बरे झाले असते. नंदाला लाभलेल्या चंचलच्या या मुक्या प्रेमाला एका बोलक्या प्रेमाची अचानक जोड मिळाली, काही हासभास नसताना. महिना होऊन गेला होता तिला विलासपूरला येऊन. तिने पुन्हा पुन्हा आग्रह केला म्हणून वसुंधरा एक दोनदा फिरायला बाहेर पडली होती. पण त्या फिरण्यात मोकळेपणा नव्हता. गावाच्या अंतरंगाचे दर्शन नव्हते. रोज सकाळी लायब्ररीत जाताना आज देवदत्त भेटेल आणि शस्त्रविद्येच्या हत्याराप्रमाणे धारदार असलेले त्यांचे बोलणे पुन्हा ऐकायला मिळेल अशी वेडी आशा तिच्या मनात निर्माण होई. पण तो कुठे अदृश्य झाला होता कुणास ठाऊक. तो भेटला नाही याने तिला वाईट वाटे.
त्याच्या एकुलत्या एक भेटीच्या दिवशी चंचलशी बोलताना तो म्हणाला होता, या जगात मला फक्त दोनच मित्र आहेत. एक तू नि दुसरा मृत्यू. त्याचे ते शब्द तिला पुन्हा पुन्हा आठवत. पण मनातही आपलेच चुकले त्या दिवशी. आपण लगेच म्हणायला हवे होते, आकडे मोजताना चुकताय तुम्ही. तुम्हाला तीन मित्र आहेत. कुणीही मनुष्य असो, मृत्यू हा जेव्हा त्याचा मित्र वाटू लागतो तेव्हा त्याच्याजवळ असणाऱ्या दुसऱ्या माणसाने आपल्या मायेने त्याला मागे ओढले पाहिजे. माणसाचे माणसाशी असलेले हे सर्वात निकटचे नाते आहे. देवदत्ताच्या त्या भेटीची अशी पुन्हा पुन्हा आठवण करीत संध्याकाळी ती बागेत फिरत होती. कोपऱ्यातल्या पिंपळाने तिला हाक मारली. ती त्याच्या पारावर जाऊन बसली. त्याच्याशी गुजगोष्टी करू लागली. आपल्याच विचाराच्या डोहात ती खोलवर बुडून गेली. इतक्यात एक वृद्ध बुटके किडकिडीत गृहस्थ आभाळातून टपकावे तसे तिच्यापुढे येऊन उभे राहिले. नमस्कार नंदाताई. हे शब्द हे त्यांचे शब्द ऐकताच नंदा आपल्या तंद्रीतून जागी झाली. ती गडबडून उठली. भला मोठा खिसा असलेले खादीचे पैरण, खादीचे आखूड धोतर, काखेतील जुनी छत्री आणि डोक्यावर इस्त्रीची ओळख नसलेली पांढरी टोपी असा त्यांचा पेहराव पाहून नंदा बुचकळ्यात पडली. गांधीजींच्या नावाचे भांडवल करून जगणाऱ्या कुठल्यातरी भुक्कड संस्थेचे ते चालक असतील आणि जहागीरदारीबाईकडे मुंबईहून एक शिकलेली पाहुणी आली आहे असे कळल्यामुळे गीतेचा संदेश किंवा गांधीजी आज असते तर अशा एखाद्या विषयावर तिने आपल्या संस्थेत बोलावे अशी विनंती करण्याकरता ते आले असतील असे तिचे मनात असे तिच्या मनात येऊन गेले. या कल्पनेने आलेले हसू मोठ्या कष्टाने आवरीत तिने त्यांना प्रतिनमस्कार केला. मात्र जसजशी ती त्यांच्याकडे निरखून पाहू लागली तसतसा त्यांच्या मुद्रेवरील स्निग्ध भाव पाहून आपल्या कल्पनेचा तिला राग आला. त्या गृहस्थाची दृष्टी अश्विनातल्या चांदण्याची आठवण करून देत होती. मात्र ते चांदणे बरसणाऱ्या डोळ्याभोवती काळे वर्तुळे स्पष्ट दिसत होती. त्या वर्तुळाच्या पलीकडे मोठ्या स्टेशन मोठ्या स्टेशनावर जसे रुळाचे जाळे असते तशा अनेक सुरकुत्याही पसरल्या होत्या. मात्र त्या सुरकुत्यांच्या आणि कृष्णवर्तुळाच्या मध्ये प्रसन्नपणे हसणारे दोन नंददीप पाहून तिला एकदम दादाची आठवण झाली. आपल्यापुढे एक प्रेमळ व्यक्ती उभी आहे या जाणिवेने तिचे मन सुखावले. हास्यमुद्रेने तिने त्यांचे स्वागत केले.
पारावर छत्री टाकून बैठक मारीत ते गृहस्थ म्हणाले, आम्हाला ओळखलंत वाटतं तुम्ही? थोड्या अंतरावर बसत आणि मनापासून हसत ते म्हणाले, ओळखीच्या मुलीला कुणी आहो जाओ म्हणतं का? चुकलं बुवा आमचं. तसं शाळेत व्याकरण कच्चंच होतं म्हणा आमचं. त्यामुळे हा वचनाचा घोटाळा झाला. ते जाऊ दे. काय सांगत होतो मी नंदाताई तुम्हाला? हां, माझं नाव बापू. बापू कीर्तने. हे पाळण्यातलं नाव नव्हे हं. ते असले धोंडो गुंडो नाहीतर तसलं काहीतरी. पण या बुटक्या किडकिडीत देहाला समस्त विलासपूर बापू म्हणून ओळखतं. हे नामपुराण झालं. आता धंदा. जहागीरदारांची नोकरी करतो. त्यांच्या मातोश्रीने अण्णाला लावलं म्हणून हा एकेकाळचा देशभक्त अजून जिवंत आहे. नाहीतर. ते जाऊ दे. खाजगीकडे आहे मी. हिशेबटिशेब पाहतो. नंदा चाचरत म्हणाली, पूर्वी कधी तुम्हाला पाहिलेलं? अरे हो, सांगायचं राहिलं की. तू आमच्या दादासाहेब देशपांड्यांची मुलगी. तू आलीस तेव्हाच मी तुला भेटायला भेटायला यायला हवं होतं. पण म्हणतात ना कर्म कर्म त्यापुढे किरे पेने. तू आलीस त्याच्या आदल्या दिवशीच मला मुंबईला जावं लागलं. मुलगा असतो तिथे नोकरीला. एकुलता एक. टायफॉईडनं आजारी आहे अशी सूनबाईची तार आली म्हणून गेलो. आता बरं आहे पोराचं. आज सकाळी परत आलो. कचेरीत काम बरंच तुंबलं होतं माझं. म्हणून तुला भेटायला वेळ लागला बेटा. नंदाने विचारले, दादा भेटले का मुंबईत? अरे हो, ते सांगायचं राहिलंच की. कितीतरी वर्षांनी गेलो मुंबईला. मग दादासाहेबांना भेटल्याशिवाय परत कसा येणार? पंढरपूरला जायचं नि पांडुरंगाचं दर्शन न घेता परतायचं, छे! अगं पोरी, तुझे दादा होते म्हणून बेचाळीस साली हा बापू तुरुंगात खडी फोडायला गेला नाही. म्हणजे? चकित होऊन नंदाने प्रश्न केला. म्हणजे काय? तुझ्या वडिलांनी त्यावेळी आम्हा भूमिगत लोकांना आसरा दिला सख्ख्या भावासारखा. पूर्वीची काही ओळख देख नसताना घरात लपवून ठेवलं आम्हाला. ते होते म्हणून आम्ही बचावलो. चांगल्या पगाराची नोकरी गेली त्याची त्यांच्यापायी. एक गोष्ट लक्षात ठेव बाळा, अशा बापाच्या पोटी जन्म मिळायला भाग्य लागतं मोठं. बापूच्या या शब्दांनी नंदाचे मन उचंबळून आले. ती मनात म्हणत होती, किती विचित्र आहे हे जग. घरच्या माणसाची किंमत कळायलासुद्धा घराबाहेर पडावं लागतं इथं. बापू बोलू लागले, मी सांगतोय ते तुला आठवायचं नाही नंदाताई. कसं आठवणार? अगं त्यावेळी तू आईच्या पोटात. एका अंधाऱ्या रात्री लपतछपत मी तुमच्या घरी आलो. तुमच्याकडे येण्याच्या आधी एका बड्या कार्यकर्त्याकडे गेलो होतो. पण तो आमची घोरपड गळ्यात बांधून घ्यायला तयार होईना. तुला कल्पना नाही बाळा, देशभक्ती ही सुळावरली पोळी होती त्यावेळी. ती कुणाला नको होती. पुढं स्वातंत्र्य आलं. भरभर तव्यावर पुरणपोळ्या चढायला लागल्या. तूप ओतून त्याच्यावर ताव मारायला थवेच्या थवे सर सरसावले.
जग हे असंच आहे पोरी. त्या रात्री मला बंगल्यातनं बाहेर काढणारे ते बडे कार्यकर्ते पुढे पुढारी झाले. हळूहळू मंत्री म्हणून डुलूझुलू लागले. नि तुझे दादा? त्यांची नोकरी गेली ती गेलीच. मग कुठल्यातरी व्यापारी कंपनीत खरडेघाशी करून. बोलता बोलता बापू थांबले. लगेच एकदम खळखळून हसत म्हणाले, ज्या जगात सॉक्रेटिसला विषाचा प्याला घ्यावा लागला नि गांधीजींना बंदुकीच्या गोळ्या खाव्या लागल्या तिथं इतरांची काय कथा? दादा, माई, मिलिंद सारी बरी आहेत ना? सारी खुशाल आहेत पोरी. अलीकडच्या भाषेत सांगायचं म्हणजे अगदी ओके. मात्र मिलिंद रुसलाय हं तुझ्यावर. माईनी मला सांगितलंय, पोरगी एकटी गेलीय तिकडे. तुमचीच लेक आहे असं समजा. तिचं काही दुखलं खुपलं तर बघा. मुलं कितीही मोठी झाली तरी आईबापांना ती लहानच वाटतात ना? हो ना बापू? बापूंनी पश्चिमेकडे पाहिलं. ऊन पेंगुळलं होतं. सध्या आपल्या अंगणात काढायच्या रंगीबेरंगी रांगोळीची जमवाजमव करीत होतं. बापू लगबगीनं उठत म्हणाले, रोज समाचाराला येईन हं मी तुझ्या. मात्र आमच्या घरी यायला हवं हं तुला लवकरच. काही हवं नको असेल तर मनमोकळेपणाने सांगत जा बेटा मला. पारावर ठेवलेली छत्री बापूंनी उचलली. ते चालू लागणार इतक्यात नंदाच्या तोंडून शब्द गेले, देवदत्त कुठं गावाला गेलेत वाटतं. फार फार दिवसात दिसले नाहीत. किंचित वळून हसत बापू उतरले. ढगातली वीज आहे ती. कुठं चमकेल नि कुठं लपेल याचा नेम नाही पोरी. बापूंच्या पाठमोऱ्या आकृतीकडे आदराने पाहता पाहता नंदाच्या मनाला एका विचाराने अस्वस्थ करून सोडले. बापूकडे देवदत्ताची चौकशी आपण का केली? त्यांचा आणि आपला तसा काय संबंध आहे? योगायोगाने त्या दिवशी गाठ पडली. तो बोलत बसला. आपण ऐकत राहिलो. प्रवासात अशी पुष्कळ माणसं भेटतात. आपण त्यांच्याशी खूप खूप बोलतो. पण गाडीतून उतरल्यावर पुढे कुठे आठवण होते आपल्याला त्या माणसांची? आयुष्याचा प्रवासही असाच असायला हवा. छे, बापूंना तो प्रश्न आपण विचारायला नको होता. आईचे बोट सोडून अवखळ मुलाने आडवाटेला धाव घ्यावी तसे आपल्या मनाचे झाले. आपल्या प्रश्नामुळे बापूच्या मनात काही? रात्री डोळा लागेपर्यंत ती परोपरीने स्वतःची समजूत घालत होती. आपण देवदत्ताची चौकशी केली ती वसुंधरेसाठी. इतके दिवस झाले पण नवराबायकोची साधी गाठभेट नाही. हे असे किती दिवस चालणार? का? याचा वसूच्या मनावर काय परिणाम होईल? ती दररोज झोपेच्या गोळ्या घेते.
त्या घेतल्याशिवाय झोपच येत नाही तिला, असे म्हणतेय ती. या गोळ्यांचा तिच्या प्रकृतीवर किती वाईट परिणाम होईल. छे, आता देवदत्त भेटले म्हणजे तिच्या नि त्यांच्या या शीतयुद्धाचा सोक्षमोक्ष लावून घेतलाच पाहिजे. या निश्चयापाशी येऊन थांबताच प्रसन्न मनाने ती झोपी गेली. मात्र मध्यरात्र मात्र मध्यरात्र उलटल्यावर ती अचानक जागी झाली. देवदत्त, देवदत्त म्हणून कुणीतरी मोठ्याने मारलेल्या हाका आपल्याला ऐकू येत आहेत असा तिला भास झाला. जाग आल्यावर काही क्षण ती बावरली. देवदत्ताच्या वडिलांचे भूत या बंगल्यात फिरत असते असे वसू म्हणाली होती. ती गोष्ट तिने थट्टेवारी नेली होती. पण आता मात्र तिच्या मनात आले, ते भूत देवदत्तांना हाक मारीत नसेल ना? त्यांनी आत्महत्या का केली? त्यांची काही इच्छा अतृप्त राहिली असावी का? ती पुरी करून घेण्यासाठी ते देवदत्त देवदत्त म्हणून मध्यरात्रीच्या एकांतात मोठे मोठे माणसेसुद्धा लहान मुलासारखी भित्रे हो भित्रे होतात. हा विचार मनात येऊन तिला स्वतःचे हसू आले. हळूहळू तिला पडलेले स्वप्न तिच्या डोळ्यापुढे उभे राहिले. त्या हाका आपल्याच होत्या स्वप्नातल्या. मात्र त्या स्वप्नात आपल्याला जे विमान कोसळताना दिसले ते होते शेखरचे. आपल्या तोंडून शेखर शेखर अशा हाका यायला हव्या होत्या. त्या न येता देवदत्त देवदत्त अशा हाका. ती अंथरुणावरून उठून बसली. खोलीत दिव्याचा मंद निळसर प्रकाश पसरला होता. पलीकडे वसुंधरा आणि मधुरा गाढ झोपी गेल्या होत्या. नंदा आपल्या स्वप्नातल्या बारीकसारीक गोष्टी आठवायचा प्रयत्न करू लागली. त्या स्वप्नात पर्वताचे एक उंच शिखर सारखे दिसत होते. बर्फाने आच्छादलेले. शुभ्र पुष्पांनी पूजा केलेल्या शंकराच्या पिंडीसारखे दिसणारे. त्या पर्वताच्या दिशेने एक विमान वेगाने जात होते. होय, शेखरचे होते ते. काय होते हे कळण्याच्या आधीच त्या विमानाने पेट घेतला. ते खाली येऊ लागले. आपण त्या पर्वताच्या पायथ्याशी उभे होतो. शेखर, शेखर, सांभाळ असा आक्रोश करण्याचा आपण प्रयत्न केला. पण आपल्या तोंडून शब्द निघाले, देवदत्त, देवदत्त. निदान ते शब्द निघाले असा स्वप्नात आपल्याला भास झाला. असे का व्हावे? आपले अंतर्मन झोपेतसुद्धा देवदत्ताचा विचार करत आहे का? रोज सकाळी लायब्ररीत तो भेटला नाही म्हणजे आपल्याला चुकल्या चुकल्यासारखे होते ते का? त्याच्याविषयी वाटणारी विचित्र ओढ कशातून निर्माण झाली आहे? त्याच्या बुद्धीविषयी वाटणाऱ्या आदरातून की त्याच्या उद्ध्वस्त संसाराविषयी वाटणाऱ्या कणवेतून? धन्यवाद.